हॅलो, हाय, नमस्कार. मी आहे जयश्री, तुमचं माझ्या व्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आणि हे बघा, मी हा ड्रेस जो शिवला होता ना, तर मी त्याचा व्हिडिओ तर शेअर केलाच आहे आणि आज परत शेअर करते, कारण बऱ्याच जणींना मला मेसेज केले आहे इंस्टाग्रामला की ड्रेस कसा आहे काय त्याच्याबद्दल माहिती सांगा. तर बघा, हा क्रेपचा कपडा आहे, सोबतच हा खूप सॉफ्ट आहे आणि याला मी अस्तरसुद्धा लावलेला आहे वरती आणि खालच्या फ्रॉकलासुद्धा. आणि सोबत बघा एक बंद आहे आणि त्याच्यासोबतच तुम्हाला हेअरबँड किंवा रबर असं मॅचिंग तुम्हाला भेटेल. जर तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर माझं तसा काही हट्ट नाही, पण कसं आहे ना, वन पीस हे फक्त माझ्याजवळच आहे, कारण हा असा कपडा घेऊन मी फक्त शिवलेला आहे. तर असे जे कपडे आहे ना, तर मी असे वन पीस बघितले होते, पण माझं काय आहे ना, हाईट खूप जास्त आहे. तर हाईट जास्त असल्यामुळे काय होतं, हे जे वन पीस असतात ना, मला थोडे आखूड होतात, म्हणजे कमी पडतात थोडे. आणि ज्यांची हाईट कमी असतात ना, तर त्यांना बरोबर व्यवस्थित होऊन जातं. म्हणून म्हटलं चला आपणच आपला ड्रेस शिवून घ्यावा. जर तुमची हाईट जास्त असेल तर तुम्ही माझ्याकडून शिवू शकता किंवा ज्यांना जे हेल्दी असतील ते सुद्धा माझ्याकडून शिवू शकता, कारण हेल्दी आणि परत हाईटला जास्त तर हे आपल्याला लवकर भेटत नाही. आणि तुम्ही बॅक साईडनं बघू शकता, तर माझा असा ड्रेस उचकत नाही आहे, व्यवस्थित तो खाली गेलेला आहे, कारण बॅक साईडने मी थोडंसं लॉंग घेतला आहे आणि तो दिसायलाही छान दिसतो आहे. जर तुम्हाला ऑर्डर किंवा माहिती घ्यायची असेल तर मला नंबरवरती व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करा, हा स्क्रीनशॉट मला शेअर करा ड्रेसचा, मग मी तुम्हाला पूर्ण डिटेल सांगेल. आणि हो, तुम्हाला फ्री शिपिंग राहणार आहे आणि या ड्रेसची किंमत 750 राहील. तर जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल किंवा मला काही विचारायचं असेल तर तुम्ही व्हॉट्सअपलासुद्धा विचारू शकता, किंवा तुम्हाला हा कपडा नुसता घ्यायचा असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकसुद्धा देते आहे, तिथून तुम्ही परचेस करू शकता. तर मी हा फक्त 121ला घेतला होता आणि मी अस्तर आणलं होतं 120 रुपयाचं, तर तेवढाच काय मला एवढा खर्च लागला होता करण्यासाठी. तर चला आजचा व्लॉग सुरू करूया. तर बघा, सुरुवातीला आहे ना, सकाळी मला ना खूप सारी कामं होती. आज मी खूप जास्त कपडे धुतली होती, कारण आणि 2-3 दिवसापासून आहे ना खूप जास्त पाऊस पडतो आहे आणि एवढा आभाळ येतोय, तर हे असे माणसांचे जाड जी पॅन्ट, कपडे, टी शर्ट वगैरे असतात ना, अजिबात वाढत नाही. मुलांचे कपडे स्कूलचे खूप जाड असतात, तर ते सुद्धा वाढत नाही. पण आज आहे ना सकाळपासूनच इतकं छान ऊन निघालं होतं आणि मध्येच परत तसंच वातावरण झालं. मग मी काय केलं, म्हटलं नको, एक दिवस अजून थांबून घेऊया. म्हणून मग मी काय करते, यांचे जे कपडे आहेत किंवा मुलांचा स्कूलचा जो एक्स्ट्राचा ड्रेस आहे तो ठेवून देते. मी आता उद्या किंवा परवा वगैरे त्यांना धुईल, आधी वातावरण बघेल मगच काढून, म्हणजे व्यवस्थित धुवून व्यवस्थित टाकल्यानंतर ते छान होतात. कारण किती तुम्ही कम्फर्ट टाकलं, किती तुम्ही त्याच्यामध्ये सुगंध टाका, जर ते वाळले नाही व्यवस्थित तर त्याचा घाण वास येतोच. माझा अनुभव तरी असा आहे. तुम्हाला काय वाटतं मैत्रिणींनो, नक्की मला कमेंटमध्ये सांगा. फॅनखाली मी 2 दिवस वाढवते तरीसुद्धा ते कपडे असे ओलसर आणि जर ते म्हणजे असं घडी करून वगैरे ठेवले ना तर परत त्यांचा तसाच वास येतो. म्हणून मी काय करते, थोडं अवॉइड करते 2-3 दिवस म्हणजे धुण्याचं. आणि थोडेसे जे काही कपडे होते ना ते मी स्पिनला टाकले होते, तर तेच मी आता वाळत घालून घेते आहे. आणि मला आहे ना खूप सारा कढीपत्ता भेटला होता, तर मी आता त्याला वाळून घेते आहे. त्याचंही तेच हाल होत आहे, कारण घरातही ते वाढत नाही, कारण कढीपत्ता एकदम उन्हातही टाकू शकत नाही आपण, त्याचा वास आणि परत त्याचा जो हिरवापणा आहे ना तो निघून जातो. तर माझ्या इथे कसं आहे, मी झाडं आहेत खाली पण त्याच्यावरती ना रोग पडलेले आहे किंवा जे आपण बाजारातून आणतो ना तर मला ते अजिबात आवडत नाही. तर मी काय करते, म्हणजे गावावरून येताना कोणाला तरी सांगून देते किंवा जेव्हा मी स्वतः येते तेव्हा खूप सारा कढीपत्ता घेऊन येते, वाळवून आणते किंवा इथं आल्यावर वाळवते. तर खूप मस्त कढीपत्ता भेटला होता मला यावेळेस. तर एकदम असं जाड आणि इतका सुंदर वास येतोय ना त्याचा, तर म्हटलं नाही हा कढीपत्ता आहे ना तर व्यवस्थित वाळलाच पाहिजे. आणि कढीपत्त्याचे गुणधर्म तुम्हाला माहिती नसेल तर मग मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगते. तर बघा, कढीपत्त्याने ना आपले हार्मोन्स नियंत्रित राहतात आणि आपले हेअर ग्रोथ छान होते, आपली स्किन पण छान राहते. तर जर तुम्ही कढीपत्ता वापरत नसाल ना जेवणामध्ये तर नेहमी वापरत जा. चटणी वगैरे बनवली किंवा भाजी बनवली त्यामध्ये 1-2 पत्ता तरी घालायचा, म्हणजे कसं त्याचं थोडेसे गुणधर्म आपल्याला रोज भेटत राहतात, म्हणजे आपलं शरीरही चांगलं राहतं. तर सकाळी ना त्याचं म्हणजे उकडूनही तुम्ही मस्त असं ग्रीन टीसारखं घेऊ शकता. तर बऱ्याचदा मला असं वाटतं ना तेव्हा मी घेते, मला आवडतो कढीपत्ता. बऱ्याच जणांना अजिबात आवडत नाही कढीपत्ता, ते बाजूला काढून ठेवतात, जसं की माझे मिस्टर काढून ठेवतात. आणि बघा हा ड्रेस आहे ना मी म्हणजे ऑनलाईन घेतला होता फ्लिपकार्टवरून. तर ज्ञानेशसाठी मी हे ड्रेस मागवले, 3 ड्रेस मागवले. तर त्याला घातला होता आणि म्हटलं चला याला वेगळाच धुया, तर त्याला वेगळाच धुतला होता. म्हटलं कलर वगैरे जातो का काय, तर अजिबात त्याचा कलर वगैरे गेला नाही. तर खूप छान सॉफ्ट कपडा आहे, तुम्हाला घ्यायचा असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते आहे, नक्की चेकआउट करा. तर बघा आता मी काय करते, असे हँगरला आहे ना कपडे असे बाहेर टांगून देते, म्हणजे लवकर वाढतात, कितीही आभाळ येऊ द्या. आणि जरी जोरात जरी पाऊस आला ना तर बिल्डिंगचं थोडंसं हे असतं ना, त्याला पडदे असतात बघा बिल्डिंगच्या, किंवा माझ्या ज्या गॅलरीला आहे ते थोडीशी पडदी आहे. तर एकदम खूप जास्त जोरात जरी पाऊस आला ना तर 10 म्हणजे 5 मिनटं तरी कपडे काही एकदम असे ओले होत नाही, जसे की आपण गच्चीवरती दोरीवरती घातलेले असतात त्या पण प्रमाणे एकदम धडधड धडधड पाऊस आला ना तर 5 मिनटं तरी माझ्याकडे ते पटकन गॅलरीतून असे ओढायला टाईम असतो. तर मी तसेच घालण्याचा प्रयत्न करते बऱ्याचदा. म्हणजे यांचे जे कपडे असतात ना जाडवाले ते सुद्धा मी तसेच लावते. म्हणजे कसं आहे ना, पावसाळ्याचं ना गच्चीवर जाणं म्हणजे मला कळतच नाही, कारण घराशेजारी एवढा मोठा हायवे आणि कंटिन्यू आवाज येत असतो आणि पाऊस कधी येऊन जातो ते सुद्धा मला कळत नाही, कारण आवाजच येत नाही, गाड्यांचाच कंटिन्यू आवाज येत असतो.
तर चला जाऊ द्या. तर आज आहे ना माझे दोन्ही मुलं घरी होते आणि मग त्यांना खायचा होता शिरा. मग ते म्हटले मम्मी शिरा बनव, कारण बरेच दिवस झाले म्हणजे मी बनवलाच नव्हता. आणि पौर्णिमासुद्धा होती ना, तर मग पौर्णिमेला आम्हाला काही म्हणजे ह्यावेळेस बनवायचं नव्हतं, करायचं नव्हतं, मग त्यांना काही मिळाला नाही. आणि माझ्या दोघं मुलांनाही प्रसाद इतका भयंकर आवडतो ना, खूप जास्त आवडतो. मी कमीच प्रमाणात बनवते पण ते खूप जास्त आवडीने खातात आणि मन भरतं त्यांचं की महिन्यातून एकदा किंवा दोनदा त्यांना प्रसाद खायला भेटतो. तर म्हटलं चला आता झाला नाही आहे ह्या महिन्यात, तर मग नुसता शिरा बनवून देते दोघा मुलांना. आणि घरी असल्यानंतर त्यांचं छान छान जेवणाचं आवडीचं बनवून दिलं, पोट भरलेलं असलं का मग दिवसभर छान खेळतात आणि परत अभ्यासही करतात आणि खुशही राहतात. तर आणि रेसिपी म्हणजे थोडंसं कसं आहे ना, मी आज थोडासा मोबाईल आहे ना वरती लावलेला आहे, त्याच्यामुळे मला ना शूट करताना म्हणजे कळालंच नाही नेमकं की मी कोणत्या अँगलला शूट केलं आहे किंवा काय. तर सगळं झाल्यानंतर मी बघितलं, अरे व्हिडिओमध्ये तर कढई दिसतच नाही आहे. पण म्हटलं चला ठीक आहे, तुम्हाला माहिती आहे की शिरा वगैरे कसा बनवतात, प्रसाद कसा बनवतात, ते मी बऱ्याच व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे की कसं बनवतात म्हणून. तर मी खूप साध्या सोप्या पद्धतीने बनवते, एकदम बारीक रवा मी वापरत असते. आणि आज आहे ना म्हणजे खूप जास्त ढगाळ वातावरण होतं ना, तर दोघांनाही असा मस्त गरमागरम शिरा मी बनवून दिला ना, तर आधी त्यांनी शिरा खाल्ला, मग एक एक पोळी जेवण केलं, म्हणजे भाजी पोळी खाल्ली. तर असे काही ते त्यांनी खाल्ल्यानंतर त्यांचं पोटही भरतं आणि व्यवस्थित जेवण केल्यानंतर मुलं खुश राहतात. माझा हा खूपदा अनुभव आलेला आहे, मुलांचं जर पोट खाली असलं ना तर ते खूप जास्त चिडचिड करतात, अभ्यास करत नाही, परत भांडणही करतात आणि चिडचिड पण करतात. जर तुम्हाला हे अवॉइड करायचं असेल ना, तर तुम्ही मुलांना आहे ना पोटभर व्यवस्थित जेवू घाला, म्हणजे सकाळी नाश्ता, दुपारी व्यवस्थित जेवण त्यांच्या आवडीचं. आणि भूमी घरी होती ना, तर माझ्यासोबत ती येते आणि अशी गप्पा मारत असते, मलाही छान वाटतं. आणि मी कसं आहे ना दिवसभर त्यांना काही TV वगैरे बघू देत नाही. 3 दिवस सुट्ट्या होत्या, तर मी त्यांना टाईम टेबल करायला लावलं होतं. म्हणजे भूमी मोठी आहे ना, तर मग तिला सांगितलं की तू टाईम टेबल कर आणि तसं तू तुझं रेग्युलर 3 दिवस रुटीन ठेव, म्हणजे कंटिन्यू तुझा अभ्यासही होईल, तुझं एंटरटेनमेंट होईल, परत तुला काहीतरी नवीनसुद्धा करता येईल. जसं ती करते ना तसं ज्ञानेश तिला फॉलो करतो. म्हणजे जर ती TV बघायला बसली तर त्यालाही एंटरटेन पाहिजे असतं. तर म्हणजे जिने जे ड्रॉइंग काढली, तिने काही म्हणजे जेवायला घेतलं, तिने काही केलं, तर सगळं त्याला तसं करायचं असतं. म्हणजे मग तिला म्हटलं तू व्यवस्थित तुझं फॉलो कर, म्हणजे तो तो सुद्धा तुला व्यवस्थित फॉलो करतो. आणि मग बघा असा होता आजचा दिवस. तर असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकन दिला आहे त्यालासुद्धा प्रेस करा. आणि हो, माझं इंस्टाग्राम अकाउंटसुद्धा आहे आणि तिथं माझे 4000 फॉलोवर कंप्लीट झाले, तर त्यासाठी खूप धन्यवाद. बऱ्याच जणी माझ्या इंस्टाग्रामवरून इथं आलेले आहेत यूट्यूबवर, आणि यूट्यूबवरचे माझ्या ज्या मैत्रिणी आहेत त्यासुद्धा इंस्टाग्रामला बऱ्याच आहेत. तर जे कोणी नवीन असेल ना तर मी त्यांना सांगते, तर माझं इंस्टाग्राम अकाउंट आहे जया डॉट नाही सॉरी jayashree.mahajan.37. तर मी ते स्क्रीनवरसुद्धा लावते, तुम्ही जाऊन नक्की चेकआउट करा. तिथं मी क्रिएटिव्ह व्हिडिओ टाकत असते. तर असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आणि क्रिएटिव्हिटी बघण्यासाठी माझ्या चॅनलला आणि माझ्या इंस्टाग्रामला फॉलो करा. बाय.